नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलचा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट आम्ही टाकू ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तुमचं जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया. जसं थंबनेलवर तुम्ही बघितलंच असेल की MBBS हे कोणत्या राज्यामध्ये कमीत कमी खर्चामध्ये होते. ओके, तसं आपण पुढे BAMS BHMS बद्दल सुद्धा बोलूयात, पण पहिला फर्स्ट प्रेफरन्स आपण MBBS बद्दल बोलूयात. हे बघा, आता MBBS जर करायचं असेल तर यावर्षी पेपर जो आहे हा खूप जास्त प्रमाणात टफ गेलेला आहे. खूप जास्त जास्त विद्यार्थी रिपीट सुद्धा करून ज्या विद्यार्थ्यांना 500 प्लस 600 प्लस स्कोर यायचा लास्ट इयरला 2024ला, अशा विद्यार्थ्यांना आता हा स्कोर कमी आलेला आहे, 400 प्लस, काही 418, 417, 450च्या मध्ये आणि 400च्या वर हेच असा जास्त जास्त स्कोर आलेला आहे. मग आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे पालकांचे कॉल येतात, प्लस ऑफिसला सुद्धा विद्यार्थी आणि पालक येऊन व्हिजिट करतात की सर आमचा एवढा सगळा स्कोर आहे पण आमचं बजेट सुद्धा कमी आहे, मग अशा विद्यार्थ्यांना काय पर्याय असतो, बरोबर आहे. तर मी प्रत्येकाला एकच सांगणार की MBBSच करायचं असेल, जर तुमचा स्कोर 300 प्लस असेल, 250 प्लस असेल तर तुम्ही UP सारख्या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकता. उत्तर प्रदेश UP सारख्या ठिकाणी, UP हे एक ओपन स्टेट आहे, तिथं कुठल्याही प्रकारचं तुम्हाला डोनेशन लागत नसतं. आणि हा, तुम्हाला जर कोणी म्हणत असेल की 2 लाख डोनेशन द्या, 10 लाख द्या, 5 लाख डोनेशन द्या, हे तर तुमची फसवणूक होऊ शकते, कारण UP मध्ये डोनेशन लागत नाही, कारण हे ओपन स्टेट आहे, कुठल्याही स्टेटमधला विद्यार्थी तिथं अप्लाय करू शकतो. आणि तिथं जी काही ट्युशन फी आहे एक 10 लाखापासून तर एक 15 ते 16 लाखापर्यंत ट्युशन फी आहे. तर चांगलं चांगलं कॉलेज जरी म्हटलं तर 11 ते 12 लाख पर इयर तुम्हाला ट्युशन फी मिळते. हिडन चार्जेस थोडे आहेत UPला, कारण काही कन्सल्टंट तुम्हाला आधी सांगत नाही, पण 1 ते 1.5 लाख रुपये हिडन चार्जेस सुद्धा आहेत आणि हॉस्टेल मेसचे 1 ते 1.5 लाख. असं मिनिमम बजेट जर तुमचा विचार केला तर एक 14 ते 15 लाख पर इयर फीसवर तुमचं ॲडमिशन UP सारख्या ठिकाणी होऊ शकतं. जर आता ट्युशन फी बद्दल बोललो आपण तर 11-12 लाख, 12 म्हटलं तर 12 पंचे 60, 60 लाखामध्ये तुमचं MBBSचं शिक्षण हे पूर्ण होऊ शकतं. आता हे जे आपण बोललो हे कशाबद्दल आहे, फक्त UP Uttar Pradesh या स्टेटसाठी, बरोबर आहे. तर इथं आता बघा, मागच्या वर्षी सुद्धा इथं मेरिट हाय गेलेलं होतं, यावर्षी मेरिट हाय जाणार नाही, कारण की विद्यार्थ्यांना चांगला स्कोर येणारच नाही. आता जास्तीत जास्त विद्यार्थी तर क्वालिफायच होणार नाही, कारण की बरेच विद्यार्थी माझ्याकडे आले, सर आम्हाला 90 मार्क्स आहेत, 80 मार्क्स आहेत, 100 मार्क्स आहेत, आमचं बजेट सुद्धा आहे, आम्हाला MBBS करायचे, BHMS करायचे, BMS जो कोर्स मिळाला पण ॲटलिस्ट आमच्या नावापुढे डॉक्टर लागेल माझ्या मुलाला, असं सर करायचं आहे. पण जर तो क्वालिफाय नसेल तर तो कुठल्याही परिस्थितीत त्याला ॲडमिशन आपण देऊ शकत नाही. जे क्वालिफायबद्दल आपण बोलणार आहोत, बरोबर आहे. तर आता यामध्ये आपण एक UP स्टेटचं बोललोय, बरोबर आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना खूप जास्त विद्यार्थ्यांचा असा प्रश्न असतो की सर आम्हाला महाराष्ट्र सोडून जायचंच नाही, तर मग आता आम्ही काय करायचं आहे? महाराष्ट्रामध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर महाराष्ट्रातलं मेरिट हे खूप जास्त प्रमाणात जात असतं. जसं मागच्या वर्षी 627 630 पर्यंत GMC government medical कॉलेजचं मेरिट गेलेलं आहे. प्लस जसं सेमी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असेल जसं 585 580च्या आसपास सेमी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जो काही कट ऑफ होता तो कट ऑफ होता. तर आता अशा विद्यार्थ्यांना मग महाराष्ट्रामध्ये काही विद्यार्थ्यांना स्कोर कमी आहे पण ॲडमिशन महाराष्ट्रातच घ्यायचं आहे, मग काय पर्याय? ज्या विद्यार्थ्यांना चांगला स्कोर आहे, आता एक कमीत कमी टेंटेटिव्हली 100 ते 110 मार्कांनी जो कट ऑफ आहे हा डिक्रीज होईल असं एक टेंटेटिव्हली अंदाज आपण धरतो, बरोबर आहे. तर आता त्यापेक्षा जरी कमी स्कोर असेल मग त्यांना काय पर्याय? मग त्या विद्यार्थ्यांना एक पर्याय असतो, जसं डीम्ड मेडिकल कॉलेज असेल, जसं प्रायव्हेट मेडिकल कॉलेज, जसं प्रवरा मेडिकल कॉलेज असेल, MG medical college असेल, ओके, तुमचं वर्ध्याचं दत्ता मेघे मेडिकल कॉलेज असेल, DY Patil असेल, भारती असेल, कृष्णा कराड असेल, असे काही कॉलेज आहेत. हे डीम्ड मेडिकल कॉलेज आहेत, 100% प्रायव्हेट कॉलेज आहे. त्याची जी हे आहे काउन्सिलिंग ही MCC द्वारा ॲडमिशन प्रोसेस होत असते. तर इथं काय, इथं तुम्हाला डोनेशन वगैरे लागत नसतं. जर तुमचं मेरिट थ्रू ॲडमिशन झालं, जर तुमचं कोट्यामधून ॲडमिशन झालं ऑल इंडिया डीम कोट्यामधून, तर तुम्हाला जी काही फीस असेल तर त्या फीसमध्ये ॲडमिशन तुमचं होऊ शकतं. जसं प्रवरा मेडिकल कॉलेज असेल, जसं MG medical college तुमचं मुंबई असेल किंवा संभाजीनगर असेल, याची सुद्धा फी तुमच्या बजेटमध्ये आहे. एक तुमचं 18 लाख ते 21 लाखाच्या मध्ये तुम्हाला फी स्ट्रक्चर मिळेल आणि त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तुमचं ॲडमिशन होऊ शकतं. ज्याचा स्कोर कमी आहे आणि बजेट चांगला आहे, स्कोर म्हणजे एकदम 150 असेल 200 असेल तरी सुद्धा अशा कॉलेजला ॲडमिशन होत नाही. इथं या डीम्ड कॉलेजचा सुद्धा कट ऑफ हा खूप प्रमाणात हाय जात असतो. जसं प्रवरा मेडिकल कॉलेज आहे, जसं टॉप लेवलला पडतं, तिथं सर्व फॅसिलिटी अवेलेबल असतात. प्लस तुमचं जे OPD आहे, जे पेशंट फ्लो आहे ते सर्व प्रमाणात चांगले आहेत. तिथं सुद्धा मागच्या वर्षी 554 एवढा कट ऑफ हा प्रवरा मेडिकल कॉलेजला होता. जे विद्यार्थी 18-18 20-20 लाख रुपये पर इयर फीस भरू शकतात अशा विद्यार्थी सुद्धा मेरिट हाय गेलेलं आहे. जसं MG medical college असेल तिथं सुद्धा चांगला स्कोर लागत असतो. जसं दत्ता मेघे असेल अशा विद्यार्थ्यांना सुद्धा चांगला स्कोर लागत असतो. मिनिमम 300 प्लस जरी स्कोर असेल तर विद्यार्थ्यांनी डीम्ड मेडिकल कॉलेजसाठी ट्राय करू शकता. 99% चान्सेस आहेत की सीट मिळेल. आणि ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशनच घ्यायचं आहे, महाराष्ट्रातच घ्यायचं आहे, त्यांना मग एकदा जे MUHS university जे आहे त्याच्या अंडर जे कॉलेज येतात, जे सेमी गव्हर्नमेंट आपण म्हणतो, तर त्या कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकता. पण तिथे तुम्हाला एकतर तुम्हाला IQ Kota असतो, बरोबर आहे. IQ Kota म्हणजे इन्स्टिट्यूट कोटा. जसं आता गव्हर्नमेंटनी जे काही डोनेशन आहे ते बंद केलेलं आहे, पण त्याचंच एक कन्व्हर्ट म्हटलं तरी चालेल की एक हे साईटला एक डोनेशन न म्हणता फक्त इन्स्टिट्यूट कोट्याची फी भरायची आहे. जसे जी काही ट्युशन फी असेल त्याचे इंटू 3 म्हणजे 10 लाख रुपये पर इयर फीस असेल तर वर्षाला 30 लाख रुपये तुम्ही भरायचे आहे आणि तेवढी 4.5 वर्षाची फी तुम्ही भरावी लागते. ही नियमानुसार तुम्हाला लिगली करून दिलेलं आहे, तर त्यानुसार करा. जर डीम कॉलेजलाच ॲडमिशन घ्यायचं आहे आणि 100% महाराष्ट्रातच घ्यायचं आहे, मग एक तुम्हाला NRI Quota असतो, NRI कोट्यामधून ॲडमिशन तुम्ही घेऊ शकता. ओके, NRI कोट्यामध्ये जे काही डॉक्युमेंट असतील हे तुम्हाला तयार करावं लागते आणि त्यानुसार तुम्ही ॲडमिशनही करू शकता. हे डीम्ड कॉलेजबद्दल आहे. आणि जे मी तुम्हाला सांगितलं IQ कोट्यामध्ये, IQ कोट्याबद्दल. ओके, आणि जर BAMS सुद्धा करायचं असेल, BAMS करायचं असेल, BHMS करायचं असेल तरी सुद्धा BAMS तुम्हाला महाराष्ट्रात करायचं असेल, स्कोर चांगला असेल, आता SC ST OBC असेल, एक तुमचा 300 प्लस असेल, OBC 300 plus असेल, ओपन असेल 300, 350, 360 प्लस असेल तर महाराष्ट्रात यावर्षी 100% सीट तुम्हाला अलॉट होईलच. पण जस्ट क्वालिफाय विद्यार्थी असेल, 110, 120, 112 स्कोर असेल, पण त्यांचं महाराष्ट्रात कुठंच होणार नाही. अशा प्रकारे जर महाराष्ट्रात ॲडमिशन घ्यायचं असेल, तुमचं एक तर पर्याय सेमी गव्हर्नमेंट कॉलेज असतं, ज्याला आपण IQ मधून एक तो मॅनेजमेंट कोटा असतो, तो IQ Quota आहे. आता त्यालाच एक नाव IQ दिलं, इन्स्टिट्यूट कोटा. मग त्याच्यामध्ये जसं मी तुम्हाला आता MBBSचं सांगितलंय की 3 टाइम फीस, जी काही फीस असेल त्यात 3 × 3 म्हणजे 2 लाख पर इयर फीस असेल तर तुम्हाला 6 लाख वर्षाला फी भरावी लागते BAMS साठी महाराष्ट्रामध्ये. ओके, जर बजेट कमी असेल तर मग तुम्हाला एक पर्याय असेल की तुमचं कर्नाटक असेल, MP असेल, तुमचं UP असेल, पंजाब असेल, अशा सारख्या ठिकाणी एक 12 ते 13 लाखामध्ये तुमचं ॲडमिशन हे तुम्ही कमीत कमी जर स्कोर असेल तर ॲडमिशन होऊ शकतं. ज्या विद्यार्थ्यांचं बजेट असेल ते महाराष्ट्रात तुम्ही एक 22-23 लाखाच्या पॅकेजमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. किंवा जर तुमचं अदर स्टेटमध्ये ॲडमिशन करायचं असेल, तुमचं बजेट ही सुद्धा कमी असेल तर तुम्ही अदर स्टेटमध्ये सुद्धा ॲडमिशन करू शकता. आणि BHMSचं तर काही नाही, BHMS तुमचं मेरिट थ्रू ॲडमिशन होतच असतं. किंवा जर तुम्हाला फार कमी स्कोअर असेल तर एक IQ कोट्यामध्ये ॲडमिशन घ्या, किंवा तुम्हाला एक पर्याय एक डीम्ड मेडिकल कॉलेजसाठी पर्याय असतो, किंवा एक बी ऑप्शन म्हणून MP, एक जे महाराष्ट्राच्या जवळचं राज्य आहे MP किंवा कर्नाटका, इथं सुद्धा तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. याच्यामध्ये BHMS साठी 6 ते 7 लाखामध्ये तो BHMS सुद्धा कंप्लीट होऊ शकतं. तर आतापर्यंत जी काही मी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली ही जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. ओके, आणि आतापर्यंत सुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये जर जॉईन व्हायचं असेल की आम्ही फॉर्म भरण्यापासून तुमचं ॲडमिशन होण्यापर्यंत सर्व प्रोसेस आम्ही करायची असेल तरी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्याचा आमच्या स्टाफला कॉन्टॅक्ट करा आणि तुमची सीट ही बुक करा, कारण आम्ही लिमिटेडच विद्यार्थी घेत असतो. खूप जास्त प्रमाणात आमच्या जवळ ऑफिसला गर्दी होत असते आणि जास्तीत जास्त विद्यार्थी ऑफलाईन पद्धतीने आमची सीट बुक करत असतात. तर लवकर जर तुम्हाला आमच्या काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट व्हायचं असेल तर काउन्सिलिंग जॉईन करा. आणि ज्या विद्यार्थ्यांना कमी जरी स्कोअर असेल, डायरेक्ट ॲडमिशन घ्यायचं असेल तरी सुद्धा आम्ही 100% ॲडमिशन खात्रीशीर करू, विदाऊट डोनेशन, जस्ट फीवर. ओके, ह्या गोष्टी सर्व आमच्या प्रोसेस वाईज असतील. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.